या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता: Peter England showroom, shop number 6, Sai Anand pride, Navjeevan शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number 7517064363.
Mobile number 9822341238 आणि
9604694708.
शुक्रवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सिन्नर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने केंद्र सरकारच्या कामगार व शेतकरी यांच्यासाठी तयार करण्यात आलेला विधेयक हा शेतकरी व कामगार यांच्या विरोधातला असून तो रद्द करावा, तसेच हाथरस येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यास गेलेल्या काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याशी केलेला गैरवर्तणुकीचा निषेध व्यक्त करत धरणे आंदोलन करण्यात आले. नुकतेच केंद्रातील मोदी सरकारने कामगार व शेतकरी यांच्यासाठी तयार करण्यात आलेले कायदे हे केवळ व्यापारी व विशिष्ट ठेकेदारांच्या हिताचे असून यात शेतकरी व कामगार यांचाच बळी जाणार असून तो कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा. तसेच उत्तर प्रदेश येथील हाथरस येथे 19 वर्षीय दलित तरुणीवर सामूहिक बलात्काराची घटना घडल्यानंतर तेथील योगी सरकार हे आरोपींना सोडून त्यांचा बचाव करीत असल्याचा आरोप करत तेथे पीडित कुटुंबांचे सांत्वन करण्यास गेलेले काँग्रेस नेते राहुल गांधी यांना केलेली UP पोलिसांची वागणूकही संशयास्पद असून इतक्या मोठ्या नेत्याची अवहेलना ही मोदी सरकार हेतुपुरस्सर करीत असल्याचे पडसाद हे सिन्नरमध्ये उमटले असून महात्मा गांधीजींच्या जयंती दिवशीच सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर सरकारविरोधी घोषणा देत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे, दिनेश चोथवे, मीना देशमुख, मुजाहिदीन खतीब, उदय जाधव, शिवराम शिंदे, उकाडे सर, जाकीर शेख, ज्ञानेश्वर लोखंडे, बाळासाहेब गोरडे आदींसह काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी विजय कहांडळ.
पीक उत्पादन विक्रीसाठी जरी स्वातंत्र्य दिलं तरी ती मार्केट कमिटींशी करार करून त्यांचा तो फायदा होणार आहे, शेतकऱ्यांचा अजिबात फायदा होणार नाही. म्हणून हे जे 3 कायदे तयार केलेले ते रद्द करण्यात यावे ही मागणी आम्ही काँग्रेसतर्फे करत आहोत. दुसरा निषेध अशा पद्धतीचा की उत्तर प्रदेशामध्ये जंगली राज, दडपशाही राजवट चालू आहे. मुख्यमंत्री हे गृहमंत्रालयाच्या हाताशी धरून काँग्रेसला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्या ठिकाणी सामूहिक बलात्कार होतो त्या हाथरस या गावी राहुल गांधी आणि त्यांचा ताफा जात असताना त्यांचा ताफा अडवला, गाडीतून ओढलं, शर्ट धरला आणि मग खाली खेचलं. या गोष्टी लाजिरवाण्या आहेत. ही सर्वसामान्य माणसासारखी ही स्थिती आहे, परंतु एक राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष त्याला अशी वागणूक भाजप देतोय, तेव्हा भाजप सरकार बरखास्त करण्यात यावी अशी मी मागणी करतो आणि माझं भाषण संपवतो.
2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती यानिमित्त नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या आदेशानुसार तसेच महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या आदेशानुसार आम्ही या ठिकाणी BJP सरकारने कृषी विधेयक जे बेकायदेशीररित्या पास केलेलं आहे त्याचा आम्ही आमच्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि राहुल गांधी हाथरसमध्ये ज्या ठिकाणी मुलीचा बलात्काराची घटना घडली होती त्या ठिकाणी राहुलजी गांधी सात्वन करण्यासाठी जात असताना त्यांना योगी सरकारने बेकायदेशीररित्या अटक केली. या अटकेचा आम्ही आमच्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे निषेध व्यक्त करतो. आणि मोदी सरकारने जे दडपशाहीचे धोरण आखलेलं आहे यामध्ये शेतकरी हा अतिशय शेतकऱ्याच्या मालाला कोणत्याही प्रकारचा हमीभाव न देता त्यांना शेतकऱ्यांना कुचंबना करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांची. तर या सर्व घटनेचे आजच्या 2 ऑक्टोबरच्या दिवशी आम्ही जाहीर निषेध करतो.
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार त्याचप्रमाणे आपल्या नवीन शेतकरी विरोधातील जे काही एक विधेयक संसदेत पार पडलं, त्याचप्रमाणे कामगारांच्या सुद्धा विरोधातले एक जे विधेयक पार पडलं, त्या निमित्ताने सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या देशामध्ये मोदी सरकार आल्यापासून संपूर्णपणे व्यापारी वर्ग जो मध्यमवर्गीय आहे तो अतिशय वाईट परिस्थितीत दिवस काढत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी, जो शेतकरी हा आपल्या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा आहे, तो कणा पूर्ण मोडकळण्याचं काम आहे मोदी सरकार करत आहे. नरेंद्र मोदींनी या शेतकी विधेयकामध्ये सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्या या संपूर्णपणे बंद करण्याचा घाट घेतलेला आहे. ठराविक अंबानी, अडाणी याच्यासारख्या काही ठराविक लोकांना या ठिकाणी पूर्णपणे जे काही कायद्याचं संरक्षण मिळून जनतेची लूट करून पाहिजे तो भाव सर्वसामान्य माणसाकडनं वसूल करता येईल आणि शेतकऱ्यांच्या हाती कुठल्याही प्रकारचं काहीही परिस्थितीमध्ये अतिशय कवडीमोल पद्धतीने त्यांना पैशामध्ये त्यांचा माल विकत घेता येईल, अशा पद्धतीचं विधेयक हे या मोदी सरकारने घाट घातलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने एखादा माल आता ते लोकांची दिशाभूल करतात का इथला माल आपण UPला, इथला माल आपण बिहारला, इथला माल आपण दिल्लीला विकू शकतो, परंतु फक्त विकू शकतो त्या विकणाऱ्याने आणि जे घेणारा जो व्यापारी आहे तो कुठल्याही प्रकारच्या पैशाची हमी हे शासन घेत नाही आणि जो कायदा केलेला आहे तो त्या शेतकऱ्याच्या कुठल्याही बाजूने नाही आहे. त्याचप्रमाणे जर एखाद्या शेतकऱ्याच्या जर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये जर एखाद्या मोठ्या कंपनीने जर एखाद्याची शेती जर विकत घेतली किंवा भाडेतत्वावरती घेतली आणि जर त्या निसर्गाच्या कोपापुढे जर त्या मालाचा काही जर दर्जा जर उतरला गेला तर त्याला कुठल्याही प्रकारचं संरक्षण हे या शासनाने दिलं नाही. त्याचप्रमाणे 300 कामगार, 300 कामगारांच्या आत आणि 300 कामगारांपर्यंतच्या असलेल्या कारखानदारांमध्ये कुठल्याही प्रकारची नोटीस न देता कामगारांना तात्काळ कामावरून काढून टाकलं जाईल. त्यामुळे कामगार विरोधी अशा ह्या शेतकरी विरोधी आणि त्याचप्रमाणे कामगार विरोधी असलेल्या अशा या शासनाचा आम्ही निश्चितपणे धिक्कार करतो. आणि त्याचबरोबर काल या उत्तर प्रदेशमध्ये एका आदिवासी मुलीवरती बलात्कार झाला, तिची निगरूणपणे हत्या केली. कुठल्याही प्रकारचं विचार विनिमय किंवा कुठल्याही प्रकारची माहिती न देता त्या मुलीच्या हत्यारांना संरक्षण ते योग्य जे आदित्य योगी सरकार आहे ते का देतं, ह्या खूप मोठा जनतेपुढे प्रश्न आहे. आमचे माजी अध्यक्ष त्याचप्रमाणे आमच्या काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांना काल त्या ठिकाणी त्या मुलीच्या घरच्यांना भेटायला जाण्याकरता जात असताना मुद्दामून होऊन पोलिसांचा आणि बळाचा वापर करून आमच्या राहुलजींना काल त्या ठिकाणी लाठीचार्ज करण्यात आला. आज आपल्या महाराष्ट्र राज्यात आणि आपलं राज्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं राज्य आहे. आज या ठिकाणी कुठल्याही वेडेवाकडे प्रकारचं आंदोलन करून या वेळेला आम्ही फक्त शांततेच्या मार्गाने अशी कुठलीही घटना होऊ नये आणि झालेल्या घटनेचा आम्ही निश्चितपणे धिक्कार करतो. परंतु अशा प्रकारची जर घटना परत जर करण्याचा प्रयत्न या जर BJPवाल्यांनी आणि RSSवाल्यांनी जर केला तर नुसतं आंदोलन करण्यात येणार नाही, तर यांचे कपडे काढून सुद्धा यांच्या रस्त्यावरती यांना पळत लावण्यात येईल. एवढी बाकी यांनी निश्चितपणे नोंद घ्यावी, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.